आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण, मी माझ्या AMALNER तालुक्यातील आणि शहरातील युवा सहकाऱ्यांना, तरुणांना सावधानतेचा इशारा देण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तो सावधानतेचा इशारा देताना मी मागचे काही घटनाक्रमांचा उलगडा तुम्हाला देणार आहे की सावधान का झालं पाहिजे तरुणांनी आणि युवकांनी, जे राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करतायत, जे काही नेत्यांवरती विश्वास ठेवून आपलं आयुष्य, आपलं करिअर पणाला लावतायत, त्यांना मी माझ्या व्यक्तिगत जीवनात, राजकीय आयुष्यात मला आलेल्या अनुभवावरून, माझं झालेल्या नुकसानावरून मी त्यांना तो सल्ला देतोय. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, परवा माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी माझ्यासह मंत्री अनिल पाटील आणि कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्यासह 29 लोकांवरती जो गुन्हा दाखल केलेला होता 2016च्या नगर परिषद निवडणुकीच्या वेळेस, त्या निवडणुकीच्या वेळेला दाखल केलेल्या गुन्ह्यात त्यांनी परवा कोर्टात आपली साक्ष फिरवली आणि आम्हाला निर्दोष सुटण्यासाठी मदत केली, असं त्यांनीच काही पत्रकारांना सांगितलं आणि ते तुमच्यापैकी काही लोकांनी छापून देखील आणलेलं आहे. याच्यावर त्यांना माझा प्रश्न आहे की या गुन्ह्याच्या बाबतीत तुम्ही साक्ष फिरवून सहकार्य करा अशी विनंती नेमकी तुम्हाला कोणी केली होती? आमच्यापैकी काही आरोपी तुमच्याकडे आले होते का? आणि जर आम्ही आलो नसलो समजा, तर मग तुमची अनिल पाटील आणि साहेबराव पाटील यांची काही चर्चा झाली आणि तुमच्यात काही सेटलमेंट होऊन तुम्ही हा गुन्हा मागे घेण्याचा किंवा याच्यात साक्ष फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे का? कारण तुम्ही साक्ष फिरवली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मंत्री महोदयांनी त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीत त्यांनी जाहीर केलं की आज आपल्या विरुद्ध निवडणूक लढवण्याची वल्गना करणाऱ्या 10 उमेदवारांपैकी 9 उमेदवार येणाऱ्या काळात आपल्यासोबत राहतात. याचा अर्थ काय? याचा संदर्भ काय? म्हणजे एकीकडे त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये शिरीषदादा चौधरी साक्ष फिरवून त्यांना सहकार्य करतात, त्यांना त्या गुन्ह्यातून निर्दोष सुटण्यासाठी मदत करतात आणि दुसऱ्या दिवशी अनिल पाटील म्हणतात की 10 पैकी 9 उमेदवार आपल्या बाजूने राहतात. हे कुठेतरी संशय येण्यासारखं आहे. जर शिरीषदादांना सहकार्य करायचंच होतं तर 2014मध्ये कृषीभूषण साहेबराव पाटील, शिरीषदादा आणि अनिल पाटील हे तिन्ही उमेदवार एकमेकाचे प्रतिस्पर्धी असताना विधानसभेच्या निवडणुकीत शिरीष चौधरी गटाचे 4 लोक आणि साहेबराव पाटलांच्या गटाचे 4 लोक माझ्यासह यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यामध्ये देखील आम्ही 9 वर्ष लढा दिला. त्या 9 वर्षात आम्ही 85 वेळा कोर्टात गेलो आणि त्या संपूर्ण लढ्याचा खर्च आम्ही वैयक्तिक केला. त्याच्यातून आम्ही वैयक्तिकरित्या मार्ग काढून निर्दोष सुटलो. यात तुम्हाला पुढाकार घ्यावा असं का वाटलं? याच्यातून आम्ही निर्दोष सुटावं यात तुम्हाला का वाटलं? असं का वाटलं? तुम्हाला याच गुन्ह्यात लोकांना निर्दोष सोडावं असं का वाटलं?
म्हणून आमचा आरोप आहे की तुम्ही नेते सगळे एकत्र आहात आणि तुम्ही या AMALNER तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, युवक, कार्यकर्ते आणि सर्व मतदारांच्या भावनांशी खेळतात. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती एकत्र येऊ शकत नाहीत, तुम्ही पाडळसरे धरणाच्या मुद्द्यावरती एकत्र येऊ शकत नाहीत, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकत्रित येत नाही, पण तुम्ही या कोर्टाच्या तारखेला एकत्रित आलेत, याचं गौड बंगाल काय? तुम्ही पाडळसरे धरणावरती एकत्र आले असते तर आम्ही तुमचं ढोलताशे लावून स्वागत केलं असतं, पण तुम्ही या गुन्ह्यातून यांना निर्दोष सुटण्यासाठी एकत्र येत आहेत, म्हणून आमच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. याचा जाब कोणी विचारू नको विचारू, मी विचारेल, कारण याचा अधिकार मला आहे. AMALNER तालुक्याच्या आजपर्यंतच्या राजकारणात सगळ्यात मोठा विक्टीम मी झालेलो आहे, कारण 2016मध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत जेवढे नगरसेवक उमेदवार होते, जेवढे राजकीय कार्यकर्ते, नेते आणि कार्यकर्ते होते, त्याच्यात सगळ्यात जास्त केसेस माझ्यावरती झालेले आहेत. त्या कार्यकाळामध्ये माझ्यावरती 3 गुन्हे दाखल झाले होते, त्यापैकी एक मेजर गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यात माझी कौटुंबिक आणि आर्थिक किती हानी झाली हे तुम्ही सगळे त्या गोष्टीला ज्ञात आहेत. मला 4.5 महिने बाहेर राहावं लागलं, 2 महिने नाशिक कारागृहात राहावं लागलं. त्यावेळेला कोणी पुढाकार घेतला नाही, त्यावेळेला कोणी सामंजस्य दाखवलं नाही आणि मंत्री अनिल पाटील आणि कृषीभूषण साहेबराव पाटील यांचं नाव काढण्यासाठी शिरीष चौधरी सुद्धा सामंजस्य दाखवतात आणि मंत्री अनिल पाटील सुद्धा कोर्टात उपस्थितीत राहून आणि साहेबराव पाटील उपस्थित राहून सामंजस्य दाखवतात. तर हे आमच्या मनाला न पटणार आहे. त्या कार्यकाळामध्ये 3 गुन्हे जे दाखल झालेले आहेत, त्या 3 गुन्ह्यांपैकी 2 गुन्ह्यामध्ये माझे दोन्ही भाऊ आहेत. परवा जो गुन्हा मागे घेतला त्याच्यात माझे मोठे बंधू प्रशांत पाटील आणि मी होतो आणि त्याच दिवशी वरच्या सेशन कोर्टामध्ये परत माझा दुसरा एक गुन्ह्यात मला तिथे तारखेला हजर राहायचं होतं. त्या गुन्ह्यामध्ये मी आणि माझा लहान बंधू आहे. म्हणजे AMALNER शहरातल्या तालुक्यातल्या राजकारणातला मी एकमेव असा राजकीय कार्यकर्ता आहे की या निवडणुकीच्या कार्यकाळात माझं संपूर्ण कुटुंब याच्यामध्ये गोवलं गेलं होतं. म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारतो आणि म्हणून मी सगळ्यांना सावधानतेचा इशारा देतोय. मी श्याम पाटील किंवा माझा मित्रपरिवार, तुमच्यासारखे प्रेम करणारे मित्रमंडळी माझ्यासोबत होते, म्हणून मी या सगळ्या अडचणीतून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याने सुखरूप निघालो. परंतु अशी परिस्थिती भविष्यात कुठल्याही राजकीय सामाजिक कार्यकर्त्यावरती येऊ नये, राजकीय कार्यकर्त्यावरती येऊ नये, म्हणून मी हे प्रश्न विचारतो. माझा आरोप आहे 2014 ते 19 शिरीष चौधरी आमदार असताना कृषीभूषण साहेबराव पाटील आणि अनिल पाटलांनी त्यांच्या विरुद्ध एखादं आंदोलन, मोर्चा किंवा पत्रव्यवहार केला असेल तर त्याचे पुरावे जनतेसमोर आणावे.
2019 ते 24 5 वर्ष अनिल पाटील आमदार असताना शिरीषदादा चौधरींनी एखादा आंदोलन, एखादा मोर्चा, एखादा पत्रव्यवहार केला असेल तर त्याचे पुरावे जनतेसमोर आणावे. 2014 ते 19 अनिल पाटील, साहेबराव पाटील त्यांच्या विरोधात बोलत नाहीत. 19 ते 24 शिरीष चौधरी त्यांच्या विरोधात बोलत नाही. नेमकं चाललं काय? आणि तुम्ही एकमेकाचे शत्रू असल्याचा लोकांना भास होतात, लोकांना एकमेकाचं राजकीय विरोधक असल्याचा भास होतात. निवडणूक आले की उमेदवारी करण्याच्या घोषणा करतात, कार्यकर्त्यांना इकडून तिकडून इकडून तिकडे बोलवण्याचे प्रयत्न करतात, परंतु मग इतर वेळा कार्यकर्त्यांच्या, शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती तुम्ही का बोलत नाही? 2014 ते 19 शिरीष चौधरींनी अनिल पाटलांच्या विरोधात किंवा राजकीय याच्यातल्या सगळ्या सहकार क्षेत्रातल्या असतील किंवा काही निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये सहभाग घेतला होता. परंतु 2019 ते 24 अनिल पाटलांची जिल्हा बँक निवडणूक झाली, दूध संघाची निवडणूक झाली, या निवडणुकांमध्ये शिरीष चौधरींनी का सहभाग घेतला नाही? या निवडणुकीमध्ये त्यांना का विरोध केला नाही? या निवडणुकीमध्ये तेथे एखाद्या राजकीय कार्यकर्त्याला त्यांचा तिथे न्याय देण्यासाठी प्रयत्न का केले नाही? त्या निवडणुका का बिनविरोध होऊ दिल्यात? तुम्ही आज म्हणतात की मुख्यमंत्री जरी पदाची मला कोणी हे दिली तरी मी निवडणूक अनिल पाटलांच्या विरोधात लढवणार, बरोबर आहे? मग तुम्ही या बाकीच्या निवडणुकांवेळेस का कुठे गेलेलो? मागील काही दिवसापूर्वी अनिल पाटील मंत्री असलेल्या महायुतीचाच घटक पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या एका माजी पदाधिकाऱ्याने म्हणजे शीतल देशमुख यांनी पत्रक काढून प्रश्न विचारला होता की आमदारांनी एकही आमसभा घेतली, आमदारांनी एकही आमसभा घेतली नाही, याच्यावर सुद्धा शिरीष चौधरी गप्प होते. शिरीष चौधरी नेमकं मागच्या 19 ते 24 या कार्यकाळात अनिल पाटलांच्या विरोधात का बोलले नाही आणि आता परत त्यांच्या विरोधात असलेली केस मागे घेतात? अनिल पाटील म्हणतात 10 पैकी 9 उमेदवार आमच्या सोबत राहणार आहेत. मग तुम्हाला ही निवडणूक सुरत आणि इंदोरमध्ये जे झालं त्या दिशेने तर न्यायची नाहीये, आणि त्या दिशेने नेऊन तुम्ही AMALNER तालुका ही तुमची जागीरदारी असल्यासारखं वाटून घेणार आहेत का? तुम्ही नगर परिषद घेऊन टाकायची, तुम्ही विधान परिषद घेऊन टाकायची, मी विधानसभा घेऊन टाकायचं, हा अशा तुमच्या जागीरदाऱ्या तुम्ही वाटून घेणार आहेत का? या जनतेच्या मताचा आणि लोकशाहीचा तुम्ही आदर करणार आहेत की नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे. 2014 ते 19 शिरीष चौधरी आमदार असताना त्यांनी मंजूर करून आणलेल्या विकास कामांपैकी 54 कोटी रुपयाची विकास कामं अनिल भाईदास पाटलांनी केलेली आहेत, असं शिरीष चौधरींनीच काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला लोकांना माहिती दिली, बरोबर आहे? 2019 ते 24 अनिल पाटलांनी मंजूर करून आणलेल्या विकास कामांपैकी काही कामं शिरीष चौधरींच्या निकटवर्तीयांनी केलेली आहेत. हे नेमकं गौडबंगाल काय?
हा प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला विचारण्याचा अधिकार आहे आणि तो आम्ही विचारत राहू. मंत्री अनिल पाटील आमदार झाले, प्रतोद झाले, मंत्री झाले, पालकमंत्री झाले. त्यानंतर त्यांच्या घरात जयश्रीताई पाटील जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, त्यांना संजय गांधी निराधार योजनेचं अध्यक्षपद दिलं आणि काल परवा लाडकी बहीण योजनेच्या समितीचं सुद्धा अध्यक्षपद त्यांनी दिलेलं आहे. याच्यावरती कोणी काही बोलत नाही. फक्त निवडणूक आम्ही लढवणार आहेत त्यांच्या विरोधात, त्यांच्या विरोधात निवडणुका लढवणार आहेत, पण त्यांच्या चुकांवरती, त्यांनी केलेल्या चुकीच्या गोष्टींवरती, ते करत असलेले इतर यांच्यावरती तुम्ही बोलणार आहेत का? तुम्ही बोलत नसाल तर आम्ही बोलू आणि तुम्ही बोलत नसाल तर आमचा तुमच्यावरती आरोप आहे की तुम्ही कुठेतरी सेटलमेंट केलेली. मंत्री अनिल पाटलांच्या घरात एवढे सगळे पद असताना शासनाकडून मिळणारा कृषीभूषण पुरस्कार सुद्धा त्यांच्याच घरात आहे. मंत्री अनिल पाटलांसोबत असणारे सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना माझा सवाल आहे आणि त्यांना देखील सवाल आहे अनिल पाटलांना की तुम्हाला तालुक्यात एकही शेतकरी सापडला नाही किंवा कृषी विभागाला एकही शेतकरी सापडला नाही की तुम्हाला त्याला न्याय दिला पाहिजे? हा, सगळीच पदं तुम्ही तुमच्या घरात ठेवताय, हे कुठेतरी रोखण्याचं काम आपल्याला करावं लागेल. जर AMALNER तालुक्याला तुम्हाला पुन्हा छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर, क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील, उत्तमराव पाटील आणि प्रेमाचा संदेश देणारे साने गुरुजी यांच्या वाटेवरती न्यायचं असेल, तुम्हाला प्रताप शेटजींच्या विप्रोच्या उद्योगाच्या मार्गावरती, विकासाच्या मार्गावरती न्यायचं असेल तर आपण यांचे चेहरे, खरे चेहरे उघड केले पाहिजेत आणि यांना जाब विचारला पाहिजे. यांना कोणी जाब विचारेल किंवा नाही हे मला माहीत नाही, पण मी जाब विचारणार आहे आणि येणाऱ्या काळात यांचे सगळे चेहरे उघडकीस आणून आम्ही यांना जनतेसमोर उघडकीस आणू आणि येणाऱ्या काळात यांना सत्तेवरून पायउतार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. महाविकास आघाडीचा झेंडा या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती रोवू आणि AMALNER तालुक्यात सुद्धा रोवू, एवढंच सांगण्यासाठी मी आज तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं.